नमस्कार, आज आपल्याला 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभागाकडून चालू करण्यात आलेला जो काही शासन निर्णय आहे तो 19 मार्च 2025ला काढण्यात आलेला आहे. तो काय निर्णय काढण्यात आलेला आहे आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच शासनाचे निर्णय, शेतकरी योजना, वेगवेगळ्या योजनांची माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे वेगवेगळे माहिती व योजनांची माहिती यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर आता या ठिकाणी आपल्याला GR 19 मार्चचा आपल्याला बघायचं आहे की महसूल व वन विभागातून हा GR काढण्यात आले, याची प्रस्तावना आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. प्रस्तावनामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महसूल विभाग 100 दिवस कृती कार्यक्रम आराखडा अंतर्गत दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासन स्तरावर व महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत निर्देश हे दिलेले आहेत. आता जिवंत सातबारा मोहीम अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करण्यात करावयाची आहे. मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखामध्ये नोंद न झाल्यास त्यांनी अडचणींना सामोरे जावे लागते. या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा हा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे जर समजा एखाद्या मयताचे नाव जर सातबारावर लागलेले, म्हणजे वारसाचे नाव, मयत व्यक्तीच्या वारसाचे नाव लागले नसेल तर कर्जासाठी वगैरे वेगवेगळ्या अडचणी येऊ शकतात. विविध शासनाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठीही यामध्ये अडचणी येऊ शकतात. यामुळे 100 दिवसाचा एक कृती आराखडा तयार करून ही योजना महाराष्ट्र शासनाने हा निर्णय काढलेला आहे. आता शासन निर्णय काय आहे तो आपल्याला या व्यवस्थित या ठिकाणी बघायचा आहे. सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखात अद्ययावत करून मयत खातेदाराच्या वारसांची नोंद कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी असं या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. नंबर 2चा मुद्दा आहे, सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपला टाइम टेबल म्हणजे घटनाक्रम दिलेला आहे. आता पहिला मुद्दा आहे कालावधी. या ठिकाणी कालावधी दिला आहे, कार्यवाहीचं जे काय कार्यवाही या ठिकाणी दिलेली आहे. आता 1/4/2025 ते 5/4/2025 मध्ये ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांनी त्यांच्या सज्जा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडवून गावनिहाय मयत खातेदारांची यादी तयार करावी. हे 1/4 ते 5/4 म्हणजे एप्रिलमध्ये हे काम पूर्ण करावं असं मयत खातेदाराची यादी जाहीर करावी गावानिहाय असं या ठिकाणी पहिल्या क्रमांकामध्ये सांगितले. आता दुसऱ्या क्रमांकामध्ये काय सांगितले, 6/4/2025 ते 20/4/2025 मध्ये वारसासंबंधी आवश्यक कागदपत्रे जसं की मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्यप्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला, सर्व वारसांची नावे, वय, पत्ता, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवासीबाबतचा पुरावा, ग्राम महसूल अधिकारी असे विविध कागदपत्रे गोळा करण्यासाठी सांगितलेले आहे. तसेच तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारसांचे ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करण्याबाबत या दोन क्रमांकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आता तिसऱ्या नंबरमध्ये काय आहे तर 21/4/2025 ते 10/5/2025मध्ये काय काम करायचं आहे तिसऱ्या क्रमांकामध्ये सांगितलेलं आहे. ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करावा. त्यानंतर मजमआ 1966च्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारसा फेरफारवर निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्तींना सातबारावर नोंदवलेल्या असतील. म्हणजे जिवंत व्यक्ती म्हणजे मयत व्यक्तीचा वारसा जे काही आहेत यांची सातबारावर नोंद यावी या उद्देशाने हा GR काढण्यात आलेला आहे. आता वरील कालबद्ध कार्यक्रम राबवण्याकरिता खालील निर्देश देण्यात आलेले आहेत. आता या अधिकाऱ्यांसाठी काही निर्देश आहेत. पहिला आहे, संबंधित तहसीलदार यांच्या त्यांच्या तालुक्याकरिता समन्वय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्याबाबत येत आहे. त्यांनी आपल्या अधीनस्थ कार्यक्षेत्रात सदर कालबद्धता कार्यक्रमावर नमूद विहित मुदती पूर्ण करण्याबाबतची कार्यवाही करावी. तसेच उपरोक्त कार्यक्रमाबद्दल ग्राम महसूल अधिकारी, तलाठी व मंडळ अधिकारी यांना अवगत करण्याबाबत येऊन उचित कार्यवाही करण्याबाबत सक्त सूचना देण्यात याव्यात. नंबर 2चा मुद्दा आहे, संबंधित जिल्हाधिकारी यांची त्यांच्या जिल्ह्याकरिता नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधीनस्थ तालुक्याच्या वेळोवेळी आढावा घेऊन सदर मोहीम राबवण्यामध्ये काही अडचणी येत असल्यास त्यांचे निराकरण करावे. नंबर 3चा मुद्दा आपल्याला या ठिकाणी देण्यात आला आहे. संबंधित विभागीय आयुक्त यांची त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्याकरिता विभागीय संनियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या अधीनस्थ जिल्ह्याचा नियमित आढावा घेऊन त्याबाबतचा साप्ताहिक अहवाल खालील नमूद केलेल्या ईमेलवर वेळोवेळी हा सादर करावा असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आता 4 नंबरचा मुद्दा आहे, सदर मोहीम ही वारसा नोंदीकरिता अर्ज ई हक्क प्रणालीबाबत नोंदवण्यात यावी असं या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. 3 नंबरचा मुद्दा आहे, सदर सातबारा मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदीची प्रक्रिया करण्याबाबत आवश्यक असल्याने सर्व वारस नोंद घेऊन सातबारा जिवंत म्हणजेच अद्ययावत करण्यासाठी वर नमूद केल्याप्रमाणे विहित कालबद्धता कार्यक्रमात राबवण्यात व जिवंत सातबारा मोहीम यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी असं या महाराष्ट्र शासनानं शासन निर्णयामध्ये आपल्याला सांगितलं आहे. यामुळे असा फायदा होणार आहे, जे काही मयत व्यक्ती अनेक वर्षापासून आहेत आणि त्यांचं सातबारावर त्यांच्या वारसाचे हक्क किंवा नावं लागलेली नाहीत. या मोहिमेअंतर्गत शासनाचा असा प्रयत्न आहे की वारस लागावेत या दृष्टिकोनातून ही मोहीम 100 दिवस कृती आराखडा जिवंत सातबारा म्हणून ही महसूल व वन विभाग मंत्रालयाद्वारे काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी वेगवेगळी माहिती मिळत राहील. धन्यवाद.